मंदिराचा गाभारा हा सामान्य माणसाच्या उंचीपेक्षा लहान का असतो, ज्यामुळे तेथे वाकून जावे लागते? या प्रश्नातच उत्तर आहे. माणसाने वाकून जाण्यासाठीच गाभारा उंचीने लहान असतो. मी माझ्या वैयक्तिक, सामाजिक, कौटुंबिक जीवनात किंवा इतर ठिकाणी मी खूप मोठा असेल, महान असेल, श्रेष्ठ असेल, पण भगवंता तुझ्यासमोर मी लहान आहे. भगवंतासमोर लहान होऊन जायचं आहे, वाकून जायचं आहे. तुझ्यापेक्षा मी मोठा नाही, ही समज राहण्यासाठीच मंदिराचा गाभारा हा लहान असतो. पण आजकाल अनेक ठिकाणी हा दृष्टिकोन निघून गेलेलाही दिसून येतो. चप्पल बाहेर काढण्यामागे पण हेच प्रत्यय आहे. चप्पल बाहेर काढणे हे एक प्रतीक स्वरूप आहे. मी डॉक्टर आहे, मी वकील आहे, मी इंजिनियर आहे, मी गरीब आहे, मी श्रीमंत आहे, मी सावकार आहे, असे अनेक मी माणसाला चिकटलेले असतात. देवाजवळ जाताना हे सर्व मी बाहेर ठेवायचे. काही वेळ मला माझी ओळख विसरून तिथे बसायचं आहे. चप्पल बाहेर काढून ठेवायची म्हणजेच हे सर्व माझे जे स्वरूप आहे ते बाहेर. आतमध्ये देवा मी फक्त तुझा भक्त आहे, तुझा सेवक आहे, हा भाव ठेवायचा आहे.